आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. थंडगार हवेसाठी अंगणात वेल जाईचा, थंडगार हवेसाठी अंगणात वेल जाईचा, रावांसाठी लढा सोडावा लागला आईचा. सप्तपदीच्या सात पावलांनी नव्या जीवनाची झाली सुरुवात, सप्तपदीच्या सात पावलाने नव्या जीवनाची झाली सुरुवात, रावांच्या जीवनात हो सुखाची बरसात. सफेद करंजीत साखर भरते सवई, सफेद करंजीत साखर भरते सवई, राव आहेत हुशार म्हणून बाबांनी केले जवाई. उच्च कुळी जन्मून पवित्र कुळी आले, उच्च कुळी जन्मून पवित्र कुळी आले, रावांना हार घालून सौभाग्यवती झाले. उखाणे आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.